शरदचंद्रजी पवार उर्दू शाळेत पालक मेळावा संपन्न. स्नेह संमेलनास कालिदास माने यांची प्रमुख उपस्थिती. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी केले शाळेचे कौतुक. निलंगा शहरातील शरदचंद्रजी पवार उर्दू प्राथमिक शाळेत शुक्रवारी पालक मेळाव्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटक संस्थापक अध्यक्ष, शिक्षक प्रतिनिधी सभा, महाराष्ट्र राज्याचे कालिदास माने, कार्यक्रमाचे अध्यक्ष निलंगा गट शिक्षणाधिकारी सुरेश गायकवाड, ज्येष्ठ विस्ताराधिकारी संतोष स्वामी, दादापीर दरगाह दादापीर दर्ग्याचे जहीर बाबा यांनी आपली मनोगत व्यक्त करत उपस्थित पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी प्रमुख मंचावर उपस्थित संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष प्रमोद कदम, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार रमेश लांबोटे, नगर परिषद माजी सदस्य प्रतिनिधी हसन चाऊस, केंद्र प्रमुख निलंगा विजयकुमार धुमाळ, गटसाधन व्यक्ती पंचायत समिती निलंगा अतुल देशमुख, शाळेचे अध्यक्ष साजिद खडके, आरिफ खडके, माजिद खडके, समन्वयक LBS mission Nilanga Atul Shinde, विस्तार अधिकारी गणेश दांडगे, गौतम कांबळे, विषय शिक्षक समद मुल्ला, साधन व्यक्ती प्रवीण डोईजोडे, साधन व्यक्ती अशोक सुरवसे, MIS समन्वयक धीरज आर्य हे उपस्थित होते. पालकांना मार्गदर्शन करताना गट शिक्षणाधिकारी व ज्येष्ठ शिक्षण विस्ताराधिकारी यांनी शाळेने राबवलेल्या बाला उपक्रमाचे व भौतिक सुविधांची पाहणी करत त्याचे कौतुक केलं. नक्कीच शरदचंद्रजी पवार उर्दू शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण असून अतिशय दर्जेदार इमारत व रंगरंगोटी व विद्यार्थ्यांची गुणवत्ता जपली आहे. अशीच गुणवत्ता जपली तर एक चांगला विद्यार्थी या शाळेतून शिकून पुढे येईल, असं कालिदास माने साहेब यांनी सांगितलं. तर संतोष स्वामी यांनी विद्यार्थी व पालक यांना शिक्षणाविषयी अनमोल असे मार्गदर्शन केले. काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करून विविध सांस्कृतिक गीतांवर आपले नृत्यही सादर केले. यावेळी पालकांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या पालक मेळाव्यासाठी शाळेचे मुख्याध्यापिका AS Rizvi, शिक्षक जावेद मुजावर, वहिदा बाजी पठाण, सबिया बाजी शेख, अंजुमबी शेख, शमशुद्दीन शेख, रईस मोमीन, अखिल शेख, सलीम अत्तार, इस्माईल शेख, अल्लाउद्दीन शेख, सत्तार सौदागर, शाकीर हुसेनी, फिरोज बुदलेसह माता पालक उपस्थित होते.